तुम्हाला माहीत आहे का, पेटाने पहिल्यांदाच आपल्याला माधुरीपासून दूर नाही केले, तर याआधी सुद्धा आणखीन एक हत्ती कोल्हापूरकरांपासून दूर केलाय. आणि तो हत्ती कोणी साधा सुद्धा नव्हता, तर तो आपल्या ज्योतिबा डोंगरावरील सुंदर हत्ती होता. त्या हत्तीचं नाव सुंदर असं होतं. 2007 मध्ये आमदार विनय कोरे यांनी ज्योतिबाच्या डोंगरावरती ज्योतिबा सेवेसाठी हा सुंदर हत्ती आणला होता. तो कोल्हापूरकरांच्या इतक्या जवळचा झाला होता की लहान लहान लेकरं आणि वयस्कर माणसं सुद्धा त्याच्यावर जीव ओवाळत होती. दसऱ्याच्या मेळाव्यात पहिला हत्तीचा मान कोणाचा असेल तर तो आपल्या सुंदर हत्तीचा असायचा. पण पेटाला त्यावेळी सुद्धा कोल्हापूरकरांचा सुख बघवला नाही. 2014 मध्ये पेटाने न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांच्या म्हणण्यानुसार सुंदर हत्तीची योग्य काळजी घेतली जात नव्हती. मुंबई उच्च न्यायालयाने पेटाच्या बाजूने निकाल दिला. त्यानंतर बेंगळूर जवळील बन्नेरघाट या अभयारण्यात त्याला हलवण्यात आले. जशी आपली माधुरी जाताना रडली होती, तसाच आपला सुंदरही रडला होता. सुंदरला लोकांनी पाहू नये, जाताना अडवू नये म्हणून मध्यरात्री त्याला टेम्पोतून घेऊन गेले. 4 दिवस आपला सुंदर हत्ती रडत होता. तो टेम्पोत देखील चढत नव्हता, पण जबरदस्ती पेटाने त्याला भुलीचं इंजेक्शन देऊन साखळदंडांनी बांधून त्याला 700 किलोमीटर लांब बेंगळूर येथे घेऊन गेले. पेटाने जशी आपली आता माधुरी दूर केली, तसं 2014ला सुद्धा आपला सुंदर हत्ती आपल्यापासून दूर केला. कोल्हापूरकरांचे हे दोन हत्ती आणि हत्तीन म्हणजे कोल्हापूरकरांचे जीव होते. पेटाने आपल्यापासून सुंदर हत्ती दूर केला खरे, पण त्याची चांगली काळजीही घेतली नाही. त्याला कोल्हापूरपासून दूर जाण्याचा दुःख सहन झाला नाही. त्या अभयारण्यात आपला सुंदर हत्ती मनोरुग्ण होऊन आपला जीव गमावून बसला आणि आपण आपल्या सुंदरला कायमस्वरूपी गमावून बसलो.
माझा आनंद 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 हरपला.